Kopargaon येथील गोदामाई प्रतिष्ठान आणि संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने गोदावरी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी युवा नेते vivek kolhe, गोदावरी नदी अभ्यासक व सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ ढाकणे, भाजपा मित्र पक्षाचे उमेदवार पराग संधान यांच्या समवेत विविध प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार यासह मोठ्या संख्येने युवा सेवक आणि गोदा सेवक उपस्थित होते. kopargaon शहर आणि तालुक्याला गोदावरी किनारा लाभला आहे. आपले शहर नैसर्गिक संपत्तीच्या दृष्टीने अतिशय संपन्न आहे. या भूमिकेतून आम्ही सर्वांच्या आलेल्या सूचनेनुसार विश्वासनामा साकारला होता, ज्याची पूर्ण करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आहे. आज निवडणूक जरी पुढे गेली असेल पण जनमतातून आलेल्या सूचना पूर्ण करण्यासाठी आम्ही कृतिशील पाऊल टाकले आहेत. निवडणूक आणि राजकारण या पलीकडे जाऊन असणारी सामाजिक बांधिलकी आम्ही जपत आलो आहोत. येत्या 20 तारखेला जो भरीव मतरूपी विश्वास आमच्यावर जनता टाकणार आहे त्यांची जबाबदारी आम्ही स्वीकारली असून आजच विश्वासपूर्तीच्या दृष्टीने काम देखील सुरू केले आहे. त्याचेच हे पहिले पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया vivek kolhe यांनी दिली आहे. यावेळी पराग संधान यांनी नदी संरक्षण भिंत, बोटिंग सुविधा, जॉगिंग ट्रॅक, लेझर शो, धार्मिक आणि ऐतिहासिक माहितीपट व सुशोभीकरणासाठी आम्ही भूमिका घेतली असून त्या दृष्टीने काम सुरू केले. आमचे सहकारी आणि आम्ही अनेकदा वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमात सहभागी असतो. आदिनाथ ढाकणे यांनी युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि त्यांचे सर्व सहकारी नदी स्वच्छता मोहिमेत सोबतीला आल्याने मोठे काम होईल. त्यांच्याकडे असणारे व्हिजन आणि अभ्यास यातून हा गोदातीर सुशोभित करण्यात हा विश्वास आहे. आगामी काळात ही सक्षम टीम चांगले काम करेल यासाठी गोदामाई आशीर्वाद देईल अशी भावना व्यक्त करून गोदावरीचे महत्त्व विशद करून स्वच्छता मोहिमेची सामूहिक शपथ सर्वांनी घेतली. यावेळी पराग संधान, वैभव आढाव, वैभव गिरमे, जितेंद्र रणशूर, मयूर गायकवाड, कलविंदर दडियाल, संतोष शिंदे, सनी वाघ, संजय उदावंत, राहुल खरात, अनिल दत्तू पगारे, दीपक जपे, निलेश बोराडे, पैलवान कैलास सोमासे, रोहित कणगरे, अभिषेक मंजू, ऋषिकेश गायकवाड, सतीश चव्हाण, गौतम रणशूर, राहुल रणशूर, शाहरुख शेख, आकाश डोखे, कैलास सोनवणे, आप्पा नवले, सोमनाथ पाटील, संदेश शेजवळ, जनार्दन सुपेकर, प्रज्वल आदिनाथ ढाकणे, रोहन दरपेल आदीसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon express news Sunil Sasane, Kopargaon.
निश्चितपणाने या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की kopargaon नगर परिषद निवडणूक लागलेली आहे आणि जे काही हजारो त्या ठिकाणी सूचना प्रस्ताव आले शहर विकासाच्या अनुषंगाने, त्यापैकी एक महत्त्वाचं आणि खरं म्हणजे दुर्लक्षित राहिलेलं पर्यावरणपूरक असं हे आपल्या शहरातून पवित्र अशी गोदावरी नदी जाते आणि त्या नदीचं संवर्धन, नदीकाठी त्या ठिकाणी विस्तृत अशी व्यवस्था झाली पाहिजे ह्या हेतूने काही सूचना आल्या होत्या. आणि मग स्वाभाविकदृष्ट्या याच्यामध्ये काम करणारे कोण आहात, मग गोदामाई प्रतिष्ठान असेल, आदिनाथ भाऊ ढाकणे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, जवळपास 345 आठवडे दर रविवारी ते नित्य नियमाने या ठिकाणी येतात.
345.
अनेकदा त्यांच्या या कार्यामध्ये आमचे वैभवजी आढाव असतील, परागजी संधान, इतरही लोक पूर्वी या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेले आहे. परंतु आज आम्ही विशेषतः आमच्या ज्या विश्वासनामामध्ये शहरवासियांना जो विश्वास दिलेला आहे की नदी संवर्धन करण्याचं काम आम्ही करू आणि निवडणुका जरी पुढे गेलेल्या असल्या तरी सगळं वातावरण बघता त्या ठिकाणी विजयाच्या दिशेने खरं तर ही घोडदौड आहे. जवळपास नगराध्यक्षसहित 20-25 लोक निवडून येत आहे अशी आम्हाला खात्री पटलेली आहे. निकालाच्या दिवसापर्यंत ते 31-0 होईल याची देखील आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही आधीच आमच्या दिलेल्या विश्वासनामाचे विश्वास पूर्ती किंवा कामपूर्तीसाठी या ठिकाणी आज आम्ही सुरुवात ही केलेली आहे. गोदामाईच्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. आमच्या विश्वासनामामध्ये दर 3-4 महिन्यांनी अशा पद्धतीचं आपण हे करूया एवढंच आम्ही आश्वासित केलं होतं. आणि त्याच पद्धतीने रिटेन्शन वॉल या ठिकाणी झाली पाहिजे, गोदाकाठी वॉकिंग ट्रॅक झाला पाहिजे. मोठी अशी आपल्याला ही नदी पात्र या ठिकाणी लाभलेलं आहे. भविष्यात बोटिंग क्लब करता येईल का आणि आपल्या या पौराणिक आणि ऐतिहासिक या सगळ्या वास्तू ज्या आपल्या शहरामध्ये आहे त्याचा या ठिकाणी लेझर शोच्या माध्यमातून किंवा वेगळ्या माध्यमातून त्याचं काही माहिती पुढच्या पिढीला देता येईल का याकरता देखील आम्ही त्याच्यामध्ये घेतलेले आहे, तेही पूर्तता आम्ही करणार आहोत.
वारंवार जो गोदावरी नदीचा जो सेतू आहे, त्याचे संरक्षण कठडे तुटलेल्या अवस्थेत आहे. वारंवार नगरपालिकेला सांगून देखील अद्याप त्याची दुरुस्ती होत नाही. काय?
अनेकांनी तो विषय उचलला. स्वतः आदिनाथ भाऊ ढाकणे यांनी अनेकदा त्या पुलावरील खड्ड्यांना फूल वाहून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केले. संरक्षण कठडे आज गेलेले आहे, एखादी जीवितहानी होईल. त्याच्यामुळे प्रशासनाला मी विनंती करतो की PWDचा एका नगरपालिकेचा ह्या वादात न पडता लोकांच्या जीवाला प्राधान्य देऊन लवकरात लवकर ते कठाडे पूर्ण करावे, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी तो सोडवण्याचा प्रयत्न करूया, एवढंच मी सांगतो.
प्रथमतः तर आदिनाथ भाऊंचं मी आभार मानतो की ते गेले 345 आठवड्यापासून आपल्या नदी संवर्धनाचं काम करताय. kopargaon असं एक म्हणजे भाग्यशाली शहर आहे का ज्याला तिन्ही बाजूनी गोदावरी काठाचा आपल्याला समृद्ध वारसा लाभलेला आहे, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करत आहोत. आज शहराचं सर्व मैला मिश्रित पाणी आपण त्याच्यात सोडत आहोत, कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट करत नाही. ज्या ज्या ETP plant बसून त्याचं पाण्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. ज्या ज्यावेळी पूर येतो त्या त्यावेळी नदी काठच्याची हानी होते, नदीची हानी होते आणि राहणदार लोकांचा पण प्रचंड मोठा प्रश्न तयार होतो. 2027ला येणाऱ्या महाकुंभमध्ये आत्ताच kopargaon चे प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी आत्ता जे आपले मुख्यमंत्री आपल्याकडे आले होते त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केली आहे की कुंभच्या अंडर साधारण जेऊर पाटोद्यापासून तर जोपर्यंत kopargaonचा एरिया संपत नाही तिथपर्यंत एक रिटेनिंग वॉल व्हावी की जेणेकरून नदीची हानी होणार नाही आणि शहरात पाणी घुसणार नाही. आणि ते करत असताना त्याच्याबरोबर नदीच्या कडेला वॉकिंग ट्रॅक असेल, एक ओटा असेल, आपल्याला जसं आपण दरवर्षी हे घेतो श्रावणामध्ये आरती, त्याकरिता शेजारी छोटीशी चौपाटी, म्हणजे लोकांना कुठेतरी फिरण्याचा वॉकिंगचा आनंद घेता येईल. आणि नदी संवर्धनासाठी जसं आदिनाथ भाऊ करतात किंवा बाकीचे पण सहकारी दर आठवड्याला करतात, तर शहरातल्या इतर सेवाभावी संस्थांनाही मी आव्हान करतो की त्यांनी पण या कामामध्ये योगदान देऊन नदी संवर्धनासाठी चांगलं काम केलं पाहिजे. आणि इथून पुढं मी किंवा आमचे संजीवनी युवा प्रतिष्ठान असेल, विवेक भैया असेल आणि संजीवनी उद्योग समूहामार्फत आदिनाथ भाऊंच्या गोदावरी गोदामाई प्रतिष्ठानला जी काय मदत लागेल वेळोवेळी ती आम्ही करण्यास कटिबद्ध आहोत. आणि आम्ही जे वचननामे जे दिलेलं आहे, नदीच्या कडेचे वॉकिंग ट्रॅक असेल, घाट असेल, या बोटिंग क्लब असेल, लेझर शो असतील, जे पौराणिक मंदिर असतील त्याचा जीर्णोद्धार असेल, हे सगळं करणारच आहोत. आणि त्याचीच एक पाऊल म्हणून आज आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे आणि भविष्यात हे काम असंच चालू राहणार आहे. जय गोदामाई.
गोदामाई प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने स्वच्छता अभियानचा आजचा हा 345 आठवडा आहे. वेळोवेळी तुम्ही सर्वांनी सहकार्य केलेलेच मीडियाने मला, पण आज खरं 345 आठवड्याला युवा नेतृत्व विकी भैया कोल्हे आणि संधान साहेब आणि संपूर्ण हा मित्र परिवार ह्या 345 आठवड्याला स्वच्छता अभियान करायला आला. तर मी आई गोदावरीला आणि त्र्यंबकराजला एक प्रार्थना करू इच्छितो, तिच्या साक्षीने आई गोदावरी त्र्यंबकराज या सर्वांना सर्वप्रथम उदंड आणि निरोगी आयुष्य देव आणि यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा मनोरथ आहेत या पूर्ण हो, हीच मी आज तुझ्या चरणी तुझ्या साक्षीने प्रार्थना करतो आणि यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी किंवा येणाऱ्या कार्यकाळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you so much.